श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. 13 मार्च रोजी होळी पौर्णिमा येत आहे आणि तुम्हाला काल सांगितल्याप्रमाणे होळी पौर्णिमेचे अनेक उपाय आणि सेवा आपल्याला करायच्या आहेत. तसं म्हटलं तर गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये एक मोठी होळी ही असतेच असते आणि शक्यतो त्या होळीमध्येच जाऊन आपण जे उपाय करणार आहेत ते करावे. पण जर नसेल तुमच्या इथे गावामध्ये किंवा शहरामध्ये जवळ होळी, तर घरामध्ये सुद्धा तुम्ही होळी करू शकता. होळीच येते तोंडात, सॉरी, होळी पौर्णिमा जी असते ना, अग्नी असते, ती आपण घरात सुद्धा करू शकतो. तर ती कशी करावी याचा सुद्धा व्हिडिओ मला जमल्यास मी करेन, कारण आता फ्लॅट सिस्टीममध्ये थोडं अवघड वाटते, पण तरीही मला जमल्यास मी तो व्हिडिओ नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन की घरच्या घरी होळी कशी करावी. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या घरातील नजरबाधा, तंत्रबाधा, करणी, जे काही वाईट शाईट शक्ती, कालही मी तुम्हाला सांगितलंय की जशा पॉझिटिव्ह शक्ती असतात तशा निगेटिव्हिटी शक्ती पण असतात. त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूचा ओरा कधी कधी आपल्याला इतका क्लीन असतो की आपल्याला असं वाटतं बघा त्या दिवशी की मी आज काय काम करू आणि काय नको, माझ्या आयुष्यात किती आनंद आहे, मी किती खुश आहे. आणि तेच अमावस्या पौर्णिमा आली की आपण डाऊन होतो, आपले डोके जड होते, आपल्याला चिडचिड होते, आपल्याला कुणाचंच काही पटत नाही, काही लोकांना तर ताप सुद्धा येतो, इतका मनस्ताप होतो की मी काय करू आणि काय नको, जणू काही मला हे आयुष्यच नको आहे, असा बऱ्याच लोकांना पौर्णिमा अमावस्येला त्रास होतो. आणि त्यातल्या त्यात होळी पौर्णिमा ही कशासाठी मानली जाते ते तुम्हाला सांगते. होळी पौर्णिमा जी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अत्यंत शुभ मानली जाते, मात्र त्याचप्रमाणे जी लोक निगेटिव्ह म्हणजे चुकीची कामं करतात, म्हणजेच थोडक्यात तंत्र वगैरे जे करतात, त्यांच्यासाठी हा फार मोठा दिवस असतो. म्हणजे जर तुमच्या कुणी वाईटावर असेल, अशा गोष्टी खरंच आपल्या स्वामी भक्तीत आपण कधीच करत नाही आणि करू नयेत. पण समोरचा करत नसेल हे आपल्याला खात्रीने आपण सांगू शकत नाही. आपण स्वामी सेवेकरी जे आहोत ते 100% असल्या गोष्टी करत नाही, याचा माझ्या सगळ्या आपल्या भक्तांवर विश्वास आहे की करणी, बाधा, वशीकरण या गोष्टी आपल्या रक्तातच नसतात ना आपल्या सेवेत असतात. पण आपल्यावर कुणी करत असेल तर अशा वेळेस काय उपाय करावा हा प्रश्न मात्र सगळ्यांना पडतो की ताई माझा मुलगा सध्या वेगळाच वागतो किंवा घाबरल्यासारखा वागतो, झोपेत उठतो किंवा कुणावर तरी असं त्यांना वाटतं घरच्यांना की काहीतरी केलंय, आमची पैशाची आवक बंद झाली आहे किंवा माझा मुलगा माझा आधी खूप ऐकायचा आता ऐकत नाही, किंवा माझे पती माझे आधी खूप ऐकायचे आता ऐकत नाहीत. एक नाही अनेक समस्या, की आमचं कर्ज खूप वाढत चाललंय, मुलाचं लग्नच ठरत नाहीये, स्थळ येतं, इथपर्यंत म्हणजे अगदी सगळ्या गोष्टी होतात, गळ्यापर्यंत येतं आणि नंतर तोंडाशी घास येतो आणि गळ्यापर्यंत जात नाही. अशा खूप गोष्टी की आमचं घराचं डील होता होता राहतं, कुठलीही गोष्ट आमची होता होता राहते, कुणाची नजर लागली काय माहीत, असं आपण म्हणजे साधारण व्यक्ती आपण सगळ्याच बोलत असतो. मग त्याच गोष्टीसाठी आपल्याला माहीत असो किंवा नसो प्रत्येक जण हा उपाय करू शकतो. मात्र पिरियड किंवा सुतकामध्ये हा उपाय करू नये असा सल्ला मी देईन. पिरियड असेल तर घरातल्या दुसऱ्या कुणीतरी केला तर चालेल, मात्र सुतकामध्ये मात्र हा उपाय तुम्ही करू शकत नाही. काय करायचंय, सगळ्यात आधी एक वर्तमानपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर 2 खाऊची विड्याची पानं जी आपण खातो ती आपल्याला घ्यायची आहेत. खाऊच्या पानांनी खूप छान नजर निघते आणि खाऊच्या पानांनी काढलेली नजर ही अत्यंत प्रभावशाली असते. जुनी लोक खूप या गोष्टींना मानत असत, आपण आता हळूहळू या गोष्टी मानत नाहीये. त्यानंतर एक लिंबू, सुकलेले लिंबू, म्हणजे तुम्ही ते आत्ताच आणून ठेवा आणि उन्हात ठेवलं तरी चालेल, सुकलेले लिंबू आपल्याला लागणार आहे. त्याचप्रमाणे 5 लवंगा, 5 चिमूट मोहरी, थोडासा कापूर आणि थोडासा एक तुरटीचा खडा, इतक्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. आणि त्यामध्ये तुमच्याकडे असेल तर एक छोटासा एक काळा कॉटनचा जो आपण हाताला बांधतो तो दोरा, इतक्या गोष्टी तुम्हाला एका वर्तमानपत्रामध्ये जमा करायच्या आहेत. आता हे वर्तमानपत्र व्यवस्थित फोल्ड करायचं आहे आणि तुमच्या घरातले सगळे सदस्य बसवून एकेकाच्या डोक्यावरून अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने 7 वेळा फिरवायचे आहे. किती वेळा? 7 वेळा फिरवायचे आहे. अँटी क्लॉकवाईज 7 वेळा फिरवून झाल्यानंतर तुमच्या इथे जिथे पेटती होळी असेल किंवा तुम्ही घरात पेटवणार असाल तर त्या होळीमध्ये आपण जेव्हा प्रसाद पुरणपोळी टाकतो त्यानंतर पेटत्या होळीमध्ये तुम्हाला ह्या वस्तू टाकायच्या आहेत. आणि दुसऱ्या दिवशी जाऊन त्याची थोडीशी राख, होळीची जी राख असते, विभूती असते, ती तुम्हाला घरी आणायची आहे. आपल्या उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला थोडी थोडीशी टाकायची आहे. मोकळं घर असेल तर चारी दिशेला टाकायची आहे आणि प्रत्येकाला त्याचा टिळा लावायचा आहे आणि ती राख ठेवून द्यायची आहे. असं कधीही तुम्हाला वाटलं की असा घरामध्ये त्रास होत आहे तर ती राख थोडीशी तुम्हाला सगळ्यांना लावायची आहे. म्हणजे अंगारा म्हणतो आपण त्याला, राख हा शब्द थोडा चुकीचा आहे, अंगारा, विभूती असं जे आपण म्हणू ते तुम्हाला प्रत्येकाला लावायचं आहे. थोडी थोडीशी यातला जी विभूती आहे ती प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा दुसऱ्या दिवशी घालायची आहे. काही समाजामध्ये किंवा काही शहरामध्ये याच राखेने होळी सुद्धा खेळली जाते, मात्र आपल्या महाराष्ट्रात ती परंपरा नाही. कोकणामध्ये ती परंपरा जास्त आहे असं मी ऐकलेलं आहे. म्हणजे मी सुद्धा कोकणामध्ये होते, एक 2 वर्ष मी कोकणामध्ये होते तेव्हा मी पाहिलं होतं की ती लोकं त्या राखेनं होळी खेळायची. आपल्या इकडे जशी रंगपंचमी असते तशी कोकणातली लोकं होळी ते म्हणजे ती राख लावतात आणि दक्षिणा घेतात, 5 रुपये द्या, 10 रुपये द्या, 50 रुपये द्या.
अशी त्यांच्या इकडची प्रथा आहे. मात्र होळीच्या दिवशी तुम्ही जर अशी नजर घराची आणि घरातल्या सगळ्यांची, हाच जो पेपर आहे तो घरावरून सुद्धा वरून खाली वरून खाली असा 7 वेळा तुम्हाला फिरवायचा आहे. घर भाड्याचा असो, स्वतःचा असो, लहान मुले, वृद्ध, तरुण मुले, मुली सगळ्यांवरून तुम्हाला ही नजर आणि तुमच्या स्वतःवरून किंवा तुम्ही कुणाला तरी काढायला लावा, अशी तुमच्यावरून सुद्धा 7 वेळा तुम्हाला ही नजर काढायची आहे आणि होळीमध्ये अशा पद्धतीने टाकायची आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की कशी नजर काढायची आहे. अजून बरेच उपाय मी होळीचे तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ऑलचं बटन दाबावं लागेल. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी तुम्हाला बेलचं बटन दिसेल, अशी घंटा दिसेल, ती दाबायची आणि खाली तुम्हाला ऑल दिसेल, त्यावर क्लिक करायचं. हे टोटली फ्री आहे. हे केल्यानंतर तुम्हाला रोज माझी नोटिफिकेशन येईल आणि रोजच्या रोज तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. ॲस्ट्रोलॉजी, न्यूमरोलॉजी, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र हे सगळं काही, वास्तुशास्त्र, त्याचप्रमाणे रेमेडी, सेवा हे सगळं काही आपल्या चॅनेलवर सांगितलं जातं. आता मला खूप जणांचे मेसेज आले की तुमच्याकडचे लक्ष्मी कुंचन दाखवा. तर आपल्याकडे हे तांब्याचे लक्ष्मी कुंचन खूप सुंदर आहे बघा. तांब्या या धातूचे लक्ष्मी कुंचन घरामध्ये पूजा केल्याने खूप तांबा हा धातू खूप शुभ मानला जातो. तांबा आणि पितळ दोन्हीही. तर ज्यांना हवा, थोडं बजेट ज्यांचं कमी असेल त्यांनी तांब्याचा घ्या. त्यामध्ये पंचरत्नासहित सगळं साहित्य, कवड्या वगैरे सगळं साहित्य तुम्हाला मिळेल. आणि ज्यांना तांब्याचे नको आहे, ज्यांना पितळी हवे आहे त्यांच्यासाठी पितळी सुद्धा आहे. यामध्ये सुद्धा सगळं साहित्यासहित तुम्हाला आहे. अशा पद्धतीने दोन्ही मिळतील. कुठला हवा आहे हे तुम्ही ठरवा, कारण दोन्हीही शुभ आहेत. बजेटनुसार ठरवा की तुम्हाला कोणतं घ्यायचं आहे. आता ह्याची किंमत जाणून घ्यायची असेल तर काय करायचं, जो नंबर मी इथं खाली दिलेला आहे माझा, त्या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तुम्ही व्हॉट्सअप मेसेज केल्यानंतर तुम्हाला माझा 1-2 दिवसात किंवा लगेच कधी कधी हातात फोन असेल तर रिप्लाय मिळेल आणि रिप्लाय मिळाल्यानंतर 8 ते 15 दिवसात तुमच्यापर्यंत वस्तू पोहोचेल. तर तुम्ही हे घेऊन लक्ष्मी कुंचनची सेवा प्रत्येक शुक्रवारी किंवा मंगळवारी केलीत आणि प्रत्येक पौर्णिमेला केलीत तर अत्यंत सुंदर आर्थिक लाभ होताना दिसतात आणि आपल्यावरचे मोठे मोठे कर्ज सुद्धा लक्ष्मी कुंचम या सेवेने उतरताना दिसते. अत्यंत मनोभावे तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही घेतल्यावर मी तुम्हाला सांगेन किंवा आपला व्हिडिओ पण आहे लक्ष्मी कुंचमवर, आपला खास व्हिडिओ पण मी बनवलेला आहे की सेवा कशी करावी, तो सर्च करून जरी तुम्ही ती सेवा केली तरीही चालेल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.